गाडगेबाबांचा, स्वच्छतेसाठी त्याग आहे गाडगेबाबांचा, शिक्षणासाठी त्याग आहे ज्योतिबा फुलेंचा, शिक्षणासाठी त्याग आहे ज्योतिबा फुलेंचा, सत्यासाठी त्याग आहे महात्मा गांधींचा, सत्यासाठी त्याग आहे महात्मा गांधींचा, महाराष्ट्रासाठी त्याग आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि न्यायासाठी त्याग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशा या महामानवाची आज जयंती 14 एप्रिल म्हणजेच 14 एप्रिल म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे व लिखित संविधान आहे आणि हे संविधान आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून दिले. भारताचे संविधान हे हे सर्वात मोठे आहे आणि या अशा महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.